आलेलं आहे टेन्शन.
लावली यार तू सगळी.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. तर आज आहे सोमवार, आज विहानचं स्कूलसुद्धा आहे. माझे मिस्टरसुद्धा गेलेले आहेत ऑफिसला. आता म्हटलं आता आंघोळ वगैरे करूया आणि कामाला लागूया, कारण टिफिन वगैरे तर झालेलं आहे. कारण टिफिन सकाळी लवकरच करते मी आंघोळीच्या आधीच. विहानचे पप्पा लवकर जातात त्याच्यामुळे. तर मग आता आंघोळ वगैरे माझी झालेली आहे आणि आता मी लगेचच कामाला लागणार आहे, कारण कचरा, लादी पुसणं सगळ्या गोष्टी बाकी आहे. आमच्या ओटीवर कसं शेड वगैरे जास्त मोठी नाही आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये खूप ओटी घाण होते. तर मग सगळ्यात आधी आजकाल मला हेच काम करायला लागतं, ते म्हणजे ओटी धुवायला लागते पूर्ण, कारण पूर्ण माती माती असते सगळीकडे, चिखल चिखल असतो. मग ते बरोबर वाटत नाही की ती काय कचरा वगैरे काढला तरी ती धूळ काय जात नाही, त्याच्यामुळे धुवूनच काढलं. आणि श साईडला वगैरे आहे ना, अंगणामध्ये वगैरे गवत खूप झालं होतं. तर मग एका मावशीनं सांगितलं होतं मी की जरा या आणि गवत काढून द्या, मागे पुढे खूपच जास्त गवत झालं होतं. कारण त्या दिवशी आहे ना मी एक सापसुद्धा बघितला होता पाठीमागे. तर मग भीती वाटते की बाबू पण खेळत वगैरे असतो, तर मग म्हटलं त्यांच्याकडून साफ करून घेऊया, कारण आपल्याला तर टाईम मिळणार नाही. कारण विहान मी जर खाली उतरले तर तो पण खाली उतरतो लगेच, मग तो पण गवतामध्ये वगैरे हात घालणार. मग त्यापेक्षा म्हटलं कोणाला तरी सांगूया काढायला. मग त्यासुद्धा आल्या होत्या. मग ते सगळं बाहेरचं काम उरकल्यानंतर घरामधली सगळी जी कामं आहेत ना ती मी उरकायला घेतली.
आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला दाखवते ना, त्या बघायला जरी फास्ट असल्या तरी ह्या करायला खूप स्लो होत्या. म्हणजे मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, कारण एवढं जर दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. पण करायला खूप तितकीच मेहनत लागते आपल्याला, कारण खूप टाईम जातो या सगळ्या गोष्टींमध्ये. सकाळचा केरकचरा, लादी पुसणं, परत भांडी कुंडी सगळं उरकणं, तर यामध्ये खूप वेळ जातो. पूर्ण एनर्जी आपली यातच निघून जाते. आणि माझं असं आहे की सगळं काम उरकल्याशिवाय मी काहीच खात पीत नाही, मला सवयच आहे ती. मग त्याच्यामुळे मी आता फटाफट आहे ना कामं उरकते आणि निवांत बसून काहीतरी खाते. आता भांडी वगैरे घासून झालेलं आहे, ओटा मी पूर्ण स्वच्छ केलेला आहे. तर एकीकडे आहे ना डाळ शिजत ठेवले दुपारसाठी आणि एकीकडे टिफिन भरायला घेतला विहानचा, कारण विहान उठला की मग लगेच त्याला रेडी करेन, त्याला खायला वगैरे देईन आणि त्याला स्कूलमध्ये घेऊन जाईन. मग टिफिन वगैरे भरत बसायला नको म्हणून मग आताच टिफिन भरून घेते. मग त्याला ना अर्धी चपाती देते, थोडासा जाम देते. तो या गोष्टी खातच नाही मी भरवल्याशिवाय, तरीसुद्धा मी देते. आणि एक केक देते. कसं आहे, चपाती वगैरे जर खाल्ली नाही तर काहीतरी ऑप्शनला पाहिजे, म्हणून मी त्या काहीतरी वेगळंसुद्धा त्याला नेहमी टिफिनला देते. तर त्याची ना आधी आता बॅग भरून घेते. तर बॅगमध्ये काय काय भरते मी ते तुम्हाला सांगते. तर विहानच्या बॅगमध्ये अभ्यासासाठी ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे एक पाटी असते, पेन्सिल असते, एक ब नोटबुक असते आणि एक आपली सिस पेन्सिल जी असते ती मी देते आणि खोड रबर. तर या गोष्टी असतात त्या अभ्यासाच्या झाल्या. त्याची पुस्तकं वगैरे जी आहेत ती स्कूलमध्येच आहेत. एवढ्याशा लहान लहान मुलांची पण एवढी सगळी पुस्तकं असतात. आपण त्याच्या वयात जेव्हा होतो तेव्हा आपल्याला स्कूल म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं आणि आजकालची पिढी इतकी पुढं गेले की काही विचारूच नका. तर खाण्यासाठी म्हणून मी आता टिफिन दिलेला आहे, एक बॉटल दिलेली आहे आणि एक रुमालसुद्धा ठेवून देते बॅगमध्ये. तर आता बॅग वगैरे भरलेली आहे आणि लागलेली आहे जोरदार भूक. तर फटाफट आता दूध बिस्किट खाऊन घेते आणि जरा एनर्जी येईल. आणि आता विहानसुद्धा उठायचं म्हणजे विहानची पण उठायची वेळ तसं पण झालेली आहेच. मी तुम्हाला बोलले होते ना, दूध बिस्किट खाता खाताच विहानसुद्धा उठला होता. मग त्यालासुद्धा पटपट दूध बिस्किट भरवलं, कारण त्याला आहे ना झोपेतून उठल्या उठल्या दूध बिस्किट लागतं, नाही तर तो खूप किरकिर करतो. मग त्याला पहिलं दूध बिस्किट दिलं, नंतर आंघोळ केली आणि नंतर मग आता त्याला रेडी करते स्कूलमध्ये नेण्यासाठी. आणि नंतर मी रेडी होईन. मी रेडी म्हणजे मी अशीच जाणार आहे, फक्त केस वगैरे काय असेल ते विंचरणार आहे, कारण अजिबात वेळ मिळत नाही सकाळी आपलं आपली तयारी करायला, कारण पूर्ण टाईम जो आहे तो याच्यामध्येच निघून जातो. याचा टिफिन भरा, याची बॅग भरा, याला रेडी करा असो. तर मी आता ह्याला पटपट आहे ना घेऊन जाते स्कूलला आणि आल्यानंतर माझी बाकीची कामं आवरते.
तर विहानला सोडून वगैरे आले, आता जेवण बनवायचं आहे फक्त. आज माझा भाऊ आलेला आहे, म्हणजे आत्याचा मुलगा. तो आला घाईघाईमध्ये, बॅग ठेवले आणि गेला. त्याला काय टॅटू काय काय काढायचं आहे, तर म्हटलं ठीक आहे ये म्हटलं लवकर जेवायला, जेवण बनवून ठेवते. तर आता पटकन जेवण बनवते आणि कपड्यांच्या घड्या घालायच्या त्या घालते आणि त्याच्यानंतर विहानला आणायला जाते, कारण तोपर्यंत टाईम तर होणारच आहे.
तर इथे सर्व काम उरकून ना विहानला घेऊनसुद्धा आली. आज विहानचा मामा होता, मग तोच मला घेऊन गेला त्याला आणायला. आणि आल्यानंतर बघ कसं झोपलाय.
तर आता आलेलं आहे टेन्शन जाम, कारण मी आता एक केलेली आहे गडबड.
आता सांगू नाही शकत की अभी सिचुएशन ऐसी हो कि बता नहीं सकते क्या हो सकता है क्या नहीं हो सकता.
तर केला असं, मी आमच्या गाडीचं कवर पडलं होतं, तर आम्ही दोघांनी, हा पण त्या हिश्श्याला भागीदार आहे, हा पण त्या क्राईमसाठी हा पण भागीदार आहे.
दोघांनी नाही, दोघांनी नाही, मी नाही, मी नाही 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 दोघांनी नाही,
तर आम्ही दोघांनी एक टोक त्यांनी पकडलं कवरचं, एक टोक मी पकडलं आणि मस्तपैकी त्याला कवर लावलं आम्ही गाडीला.
नाही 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 दोघांनी नाही, मी नाही त्यात.
आणि आमच्या लक्षात नाही आलं की ते गाडीचा जो अँटीना असतो ना वरची, ती अशी झाली तुटली.
तर माझ्या लक्षात आलेला, माझ्या लक्षात आलेला.
आणि आता बबडूच्या पप्पांना कसं सांगायचं मला काही कळेना झालंय. तर आल्यावर त्यांची रिॲक्शन बघायला लागेल काय आहे, नाही तर मग बॅग भरायला लागेल. आणि ह्याच्यासोबतच सकाळी अलिबागला.
सकाळी सात वाजता निघून.
यार कसं झालं आता यार, हे मी कसं सांगू. गॉड, माझं खरंच काही खरं नाही यार.
करायला लागतील आता जायचं ना. वाट लावली यार तू सगळी धर.
अरे
अरे चुकून झालं यार.
चुकून नाही, लावून दे पहिली ते ते मी बघणार
ह्यानी
काय बरोबर
नाही, लावून दे पहिली.
तू पण आहेस जोडीला.
मी त्यात नाही आहे. मी बोलतोय आवाज येतोय आव- नाही आवाज नाही तर फोल्ड होतोय.
शानाने मी काय एकटीने लावलं? अरे पण मी काय एकटी होती?
कसला फोल्ड?
कशी तुझी बहीण अशी?
नाही नाही, आणि त्याच्या साईडला जास्त त्यांनी खेचला त्याच्यामुळे
हा?
नाही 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 जिजू, आवाज येतोय ना, आवाज नाही आहे तो फोल्ड होतोय बोलते.
झाला. तूच तूच
अरे झाला फोल्ड झाला बोलो.
असू दे असू दे, जिजू मला काय नाही बोलणार, जिजूंचं प्रेम अति आहे माझ्यावर.
मॉड मॉडला जोरात आहे.
फोल्ड पुराच फोल्ड झाला तो.
सॉरी यार, सॉरी यार.
खर्च वाढवला, खर्च वाढवलास.
ते दे. चिटकवून ठेव. या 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 जाऊ दे भाऊ.
होईल ना ते करून?
याला तर सगळं होईल मग करायला हवं ते.
करायला हवा. खर्च आहे त्याला.
किती किती खर्च येतोय
खर्च आहे त्याला, खर्चिक काम.
तो पण इथं नाही, उल्हासनगरला जायला लागेल ते करायला.
मग? तर असा होता आजचा हा दिवस. थोडंसं गडबड झाली माझ्याकडून, पण ठीक आहे, आता हे चुकूनच होतं, कोण काही मुद्दाम करत नाही. सो आता ते गाडीचं काम करायला लागेल त्यांना, मी त्यांच्यावर एक नवीन काम टाकलेलं आहे. तर ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा असाच छानसा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.